नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. माजी सैनिक संघटनेच्या वतीने परंडा येथे कारगील विजय दिन साजरा, शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो, हा कार्यक्रम असल्यानंतर राजकीय असो, सामाजिक असो, नोकरीमध्ये असो, सगळे कार्यक्रम कॅन्सल करून या कार्यक्रमाला यायला पाहिजे, ह्या मताचा मी आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुका माजी सैनिक संघटना व कमांडो करिअर अकॅडमी यांच्या वतीने परंडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी कारगील विजय दिन साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या हस्ते सैन्य दलात निवड झालेल्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्षा आशा मोरजकर, माजी नगर अध्यक्ष शिवाजी मेहर, शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेल जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर नवनाथ वाघमोडे, नवनाथ जगताप, गोविंद जाधव, सुबोध सिंग ठाकूर, देवानंद टकले, डॉक्टर मोरे, रवी मोरे, गोविंद जाधव यांच्यासह नागरिक उपस्थित होते. यावेळी माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब मांडवे, उपाध्यक्ष विकास चौधरी, सचिव महावीर तनपुरे, major Suryavanshi, major Nitin Navale, major Dnyaneshwar Bhange, major Vishwanath Ramgude, major Samadhan Devkar, major Ghogre, major Madhukar Bidwe, major Dhanwe, major Hari Yadav, major Abhiman Yadav यांसह माजी सैनिक उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.